श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे पंच्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध दशमी, सोमवार, दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, महिला विभाग, बैठक क्रमांक सहा, दिनांक पाच अकरा एकोणीसशे नव्वद या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी आपल्या सत्संग मंडळाला आशीर्वाद देत आहे. तुम्ही लोक सत्संग मंडळाच्या बैठकीसाठी दर महिन्याला एकत्र येता आणि आशीर्वादाचं श्रवण करता, ही अतिशय चांगली गोष्ट आहे, यात शंका नाही. पण दर मासी जो मी आशीर्वाद आपल्याला देतो त्याचे नुसते श्रवण न करता त्याचे मननही करीत जा. आणि आपल्याशी प्रत्यक्ष बोलत आहेत, आपल्याला हे प्रत्यक्ष समोर बसून सांगत आहेत अशी कल्पना करून आशीर्वादाचे मनन जर केले तुम्ही लोकांनी तर तुम्हा लोकातले दोष हळूहळू नाहीसे होतील. मानवी जीवन म्हटलं की विकास आणि विकार याचे साधारणपणे ते मिश्रणच समजले जाते. विकास जसजसा होत जाईल तसतसे माणसाचे विकार कमी होतात आणि विकार जसजसे कमी होतील तसतसा मनुष्य उच्च अवस्थेला जाऊन पोहोचतो की ज्याच्या जीवनामध्ये परमार्थ ही महत्त्वाची बाजू आहे असे त्यांना वाटायला लागते. मनुष्य मोठा कसावरून समजावा की आपल्या जीवनामध्ये मुख्यत्वे करून काय करायला पाहिजे याची जाणीव होणे आणि जाणीव झाल्याप्रमाणे वागणे, अशी स्थिती सामान्य माणसाला यायला काळ लागतो. पण ही स्थिती फक्त मनुष्य जन्मातच साध्य आहे. मनुष्य जन्माला ज्ञान प्राप्त करून घेता येते, चांगले आणि वाईट समजते आणि का करावे याचे ज्ञान जर मनुष्य जन्माला झाले तर मनुष्य जन्माचे सार्थक आहे. बाकीचे जे शंख आहेत हे ज्ञान संपादन न करणारे जीव आहेत. सतत खात राहणे, पाणी पिणे आणि जगणे याच्याशिवाय त्यांना काहीही स्थिती नाही.
आणि मनुष्य जन्मामध्ये मात्र खाणे आणि पिणे जरी असले तरी त्यामध्ये बुद्धीचे संवर्धन होणे पण आहे. बुद्धीचे जसजसे संवर्धन होत जाईल तस तसा मनुष्य उच्च अवस्थेला जाऊन पोचतो आणि मग आपल्या जीवनामध्ये आपण काय महत्त्वाचे करायचे राहिलेले आहे याची त्याला जाण होते. मनुष्य म्हटलं की त्याला एक साधारण विचार येतात की आपल्याला बुद्धिमत्ता आहे, आपण शिक्षण घेऊ शकू आणि शिक्षणाने आपण पूर्ण झालो की आपण दोन पैसे मिळवू शकू. पण ही स्थिती जी आहे ही व्यवहारिक आहे. तर मला तुम्हा लोकांना असे सांगायचे आहे की आपल्या गुरूंच्या संगतीत किंवा अध्यात्म पुरुषांच्या संगतीत आपण ज्या वेळेला जातो त्यांच्याहूनही आपला काय दर्जा आहे एवढे जरी समजले तरी मनुष्य नीट मार्गाला लागतो. खरोखरच तुम्हाला योग्यता जर कळली असेल तर सुख कशात आहे हे तुम्हाला शोधता येईल आणि सुखाचा अनुभवही घेता येईल. बाकीची जी सुखं आहेत ती दुःख निर्माण करणारी सुखं आहेत आणि भक्तिमार्ग ही आपल्या जीवनातील पायवाट आहे. भक्तिमार्गाने जर आपण परमेश्वराकडे जायचे ठरवले तर पायवाट ही नेहमी जवळचा रस्ता दाखवते आणि सहजपणे ओलांडता येते. पण आपण पण आपण सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याने जायचे जर ठरवले अंतरही बरेच पडते आणि ते अंतर कापण्यामध्ये आनंदही मिळत नाही. तेव्हा आपल्या जीवनामध्ये आपण परमेश्वराची भक्ती केली पाहिजे आणि हे सगळं करताना आपण आपल्यासाठी करीत आहोत ही भावना जर मनात ठेवली तर संकोच उत्पन्न व्हायचे कारण नाही आणि मनाला त्याची लाजही वाटण्याचे कारण नाही. तेव्हा ईश्वराचे चिंतन करणे, त्याची भक्ती करणे, जसजशी आपली भक्ती निर्मळ होत जाईल तस तसा त्याच्याविषयी आपल्या मनामध्ये एक आदरभाव उत्पन्न होतो, प्रेम उत्पन्न होते आणि ते जसजसे उत्पन्न होईल तस तशी आपली प्रगती होते. हे समजण्याचे एक साधन आहे ते. तुम्हा लोकांना परमेश्वराविषयी माहिती करून देणे हे माझं काम आहे. मी त्या अनुभवाने गेलेलो आहे. मी साखर गोड आहे हे अनुभवलेले आहे. ती साखर कशी गोड आहे असे जर पाहायचे ठरवले तर अनुभवाशिवाय तिची गोडी कळत नाही. ब्रह्मरसाची गोडी अनुभविता फळे रोकडी, या बोलाची आवडी ज्यासी संभवे अनुभव. अनुभवच जास्त महत्त्वाचा असतो आणि परमेश्वराविषयी भक्ती उत्पन्न व्हायला गुरुकृपेशिवाय दुसरे साधन नाही.
गुरुकृपा म्हणा, त्यांचे मार्गदर्शन म्हणा, त्यांचे आशीर्वाद म्हणा, जेव्हा आपल्याला वारंवार लाभायला लागतील तेव्हा आपल्या ठिकाणी असलेले दोष हळूहळू निघून जातील आणि कृपा व्हायला काही इतके सामान्य नाही की ताबडतोब ती होऊन जाईल. दीपाशी दीप लाविजे, दिव्याचा चटकाच घ्यावा लागतो, तेव्हा तो दुसरा दीप लागतो. तेव्हा ही कृपा संपादन करायला कमीत कमी आपण प्रयत्नशील तरी राहिलं पाहिजे आणि हे प्रयत्न करताना आपण निसंशय मनाने जर ह्या गोष्टी करू लागलो तर आपली प्रगती सहजपणे होते. परमेश्वराचे रूप मानण्यावर अवलंबून आहे. हे जरी खरे असले तरी मानताना तुम्ही काहीही माना, अनुभवताना ते मात्र चांगलं अनुभवता येतं आणि ज्या वेळेला ते रूप, ती शक्ती अनुभवायला येते तेव्हा मनुष्यामध्ये आमूलाग्र बदल होतो. हे जर आपल्याला जीवनात साधता आले नाही तर आपण जीवनामध्ये अपुरेपणा ठेवला असे होईल आणि उत्तम प्रकारची संधी प्राप्त झाली असताना त्या संधीचा आपण फायदा घेतला नाही असेही पण होईल. भगवान महाविष्णू ज्यांनी जेव्हा ब्रह्मदेवाला जन्म दिला तेव्हा ब्रह्मदेवाने भगवान महाविष्णूला पाहिल्यानंतर असे विचारले की मी काय करू आता? तेव्हा भगवान महाविष्णूने सांगितले की अनंत काळ तू आता माझी स्तुती कर आणि माझी ही स्तुती करता करता तुला काय करायचे आहे हे तुझ्या लक्षात येईल. ब्रह्मदेवाने काही भगवंताला प्रतिउत्तर केले नाही. त्यांची स्तुती करायला सुरुवात केली आणि ती स्तुती म्हणजे चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद, हे ते चार वेद आहेत. आणि ब्रह्मदेवाच्या मुखातून निघालेले वेद आज आपण धर्मग्रंथ म्हणून त्यांना मानतो आणि तेच प्रमाण आज आपल्या जीवनामध्ये आहे. विद्या धर्मेन शोभते. धर्म एवढा मोठा आहे, इतका श्रेष्ठ आहे, तेजस्वी आहे, जिवंत आहे की त्यालाच ती विद्या शोभून दिसते, इतरांना दिसणार नाही. इतर पंथीयांचा किंवा धर्माचा विचार आपण अजिबात करायचा नाही. मनुष्य जन्म म्हटले की तो एकाच धर्माचा असतो. धर्म आचरणताना भिन्नता वाटते, बाकी धर्म ही स्थिती एकच आहे. कित्येक मुस्लिमांना वाटते आमचा धर्म निराळा, ख्रिश्चनांना वाटते आमचा धर्म निराळा, पण तो आचरणाने भिन्न वाटतो, शक्तीने मात्र तो एकच असतो. सामान्य लोकांना याचे ज्ञान होत नाही. पण आपल्या जीवनामध्ये आपण परमेश्वराची स्तुती केली पाहिजे. आपल्याला जास्त काही करता येत नाही, आलं तरी आपल्याला त्यांनी वाणी दिलेली आहे, बुद्धी दिलेली आहे, समज दिलेली आहे आणि हे एवढं देऊन सुद्धा आपण दुःखी राहतो, हे आपले दुर्दैव आहे.
आपण सुखी राहण्यासाठी काय करायला पाहिजे तर परमेश्वराचे वर्णन केले पाहिजे, त्याची स्तुती केली पाहिजे आणि स्तुतीला, वर्णनालाच आपण भक्ती म्हणतो. हे तुम्ही लोक अखंड रीतीने करीत जा, म्हणजे मी दिलेले आशीर्वाद तुमच्या जीवनात तुमचे सार्थक करतील आणि तुमच्या जीवनामध्येही तो आनंद मिळून जाईल. तरच मला गुरुस्थानी मानण्याचा उपयोग होईल, नाहीतर काही उपयोग होणार नाही. ज्यांनी आपल्या जीवनामध्ये आनंद देण्याचे ठरवले आहे, ज्यांच्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद उत्पन्न होण्याची शक्ती आहे, अशाच गुरूंच्या ठिकाणी आपण जाऊन विनम्र भाव व्यक्त करावा लागतो. त्यांनी दिलेले आशीर्वाद शिरसी मानावे लागतात आणि त्यातच तुम्हा लोकांचा उद्धार होईल असा आशीर्वाद मी देतो. श्री गुरुदेव दत्त.